नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील फडतरी येथे आहोत आणि बघितलं तर या ठिकाणी शिंगोर्णेपासून शिंगोरीपासून ज्या अ, नीरा देवधर पाणी संघर्ष समितीची अ, पदयात्रेची सुरुवात झाली आणि आज या ठिकाणी विद- विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब हे पायी चालत आज या महादेव डोंगर रांगाच्या अ, टप्प्यात इथं फडतरीत पोहोचलेले आहेत आणि आपल्याबरोबर आज चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील आहेत. अ, प्रथमतः तुमचं स्वागत आहे. खरं तर हा प्रवास या नीरा देवधरच्या बावीस गावातील शेतकऱ्यांसाठी आज उत्तमराव जानकर चालत आहेत, त्यांच्या पायाला फोड आले. काय वाटतंय, हा लढा, हा संघर्ष, त्यांच्या त्यांना ज्या वेदना पोहोचलेल्या आहेत याला कुठेतरी यश येईल असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के. आपल्या माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी अनेक वेळा भाषणामध्ये, त्यांच्या बाईटमध्ये सांगितले की मी आमदारच याच्यासाठी झालोय की बावीस गावं जी अं, निरा देवधरच्या पाण्यापासून वंचित आहेत की यांना पाणी देण्यासाठीच मी आमदार झालो. म्हणजे त्यांचा उद्देश एकच आहे की जे अनेक वर्षापासून त्या बावीस गावातली शेतकरी बांधव या निरा देवधरच्या पाण्यापासून जी वंचित आहेत त्यांना पाणी मिळवून देण्यासाठी मी माझा पाय तुटला काय, फुटला काय, फोड आला काय, रक्तबंबाळ झालं काय, मी त्या ठिकाणी माझा जे संकल्प मी ठरवला त्या त्या ठिकाणी मी पत्र्यापर्यंत पायी चालत जाऊन पोचणार आणि शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी जीवाचं रान करणार. शेवटी जीव जरी गेला तरी शेतकऱ्याला पाणी मी मिळवून देणारच, अशी त्यांनी भूमिका घेतली. त्या भूमिकेबरोबर आम्ही गा माळशिरस तालुक्यातले अनेक सहकारी त्यांचे पायी चालत इथंपर्यंत आलो.
नक्कीच. खरं तर आम्ही अ, पहिल्या दिवसापासून तुम्हालाही बघतोय, आपण शिंगुर्णीपासून ते त्यांच्या दौऱ्यामध्ये इथपर्यंत आहात. काय तुमचं तर खरं कनेर अ, थोडंसं पाण्याचा थोडा निमा पट्टा आहे. आज तुम्ही अ, आमदार साहेबांबरोबर चालताय. खरं तर तुमचं त्या पट्ट्यात खरं तर क्षेत्र पण येत नाही, तरी सुद्धा तुम्ही चालताय. काय सांगाल?
खरं आहे की तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे, पण आमचं कनेर गाव जे आहे त्या कनेर गावचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आमचं कनेर गावापासून दोन किलोमीटरवर कॅनल आहे आणि तिथून वरचा जी पट्टा येतो ते भामच्या शिवपर्यंत येतो आणि त्या रेड्याच्या शिवापर्यंत येतो. म्हणजे तो सह्याद्री किनाऱ्याचे कुशीमध्ये जी वसलेली गाव आहेत जवळजवळ त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचलं जाते त्याची शिव. आणि त्यामुळे आमच्या गावातला सत्तर टक्के भाग हा दुष्काळी भाग आहे, मुरमाड भाग आहे, त्यामध्ये तिथे शेती पिकली जात नाही. आणि आम्ही तरी आम्ही सुद्धा त्या पट्ट्यामध्ये येतो. आमच्या गावातला काही भाग तीस टक्के भाग फक्त कॅनलच्या बाजूला येतो, त्यामुळे तिथली ती बागायत शेती झाली, बाकीच्या सगळी जिरायत शेती आहे. त्यामुळे आम्ही या या बावीस गावामध्येच समाविष्ट आहे आणि या बावीस गावामध्येच येतो.
या ठिकाणी आता बघितलं तर गावच्या गाव आमदार उत्तमराव जानकर यांना या नीरा देवधरच्या बावीस पट्ट्यातील शेतकऱ्यांची आसरं पुसण्यासाठी आज साथ देत आहे. आपण बघू शकता मोठी गर्दी आहे. अं, पुढे मला असं विचारावंच लागेल की खरं तर अं, पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी अं, माजी खासदार निंबाळकर असतील किंवा माजी आमदार सातपुते असतील, त्यांनी काही ठिकाणी ते व्हिडिओ वगैरे आले होते, पूजन वगैरे झालं होतं, पाणी आम्हीच आणणार, पाणी आम्हीच आणणार असं ते बोलले होते, परंतु पाणी काय आपल्याला बघायला मिळालं नाही. त्याबद्दल काय बोलाल?
शंभर टक्के तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं तुमचं बरोबर आहे. कारण ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यानंतर सहा महिन्यानं विधानसभेची निवडणूक झाली. लोकसभे लोकसभेला सुद्धा या राजकर्त्यांनी, आता जी तुम्ही नावं घेतली, निंबाळकर असतील, सातपुते असतील, यांनी अशाच पद्धतीने आश्वासन दिले आश्वासन दिले होते की आम्ही तीन महिन्यामध्ये नीरा देवधरचं पाणी पाण्याचं टेंडर काढू आणि त्याच्यानंतर आम्ही कॅनल मार्फत तुम्हाला बावीस गावाला शेतीला पाणी देऊ. परंतु तीन महिने झाले, सहा महिने झाले, आज विधान लोकसभेला एक वर्ष होऊन गेले, विधानसभेला सात महिने झाले, परंतु या शेतकऱ्याचं आसू त्यांना पुसताच आले नाही. आणि शे शेतकऱ्याची कळवळ आणि शेतकऱ्याला जी मनामध्ये प्रचंड झालेल्या जी जखमा आहेत, ते जखमा आपल्याला आता या दौऱ्यामध्ये दिसून आले की शेतकऱ्यांची काय कळवळ आहे, त्यांची भावना काय आहे, आजपर्यंत ते कशा पद्धतीने जीवन जगत आले, की आजपर्यंत अनेक राजकर्त्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी अशाच पद्धतीने आश्वासन देत आले की तुम्हाला शंभर टक्के पाणी देऊ. परंतु आता या बावीस गावातल्या पट्ट्यातील जे तरुण तरुण वर्ग आहे तो तरुण वर्ग शिकलेला आहे, त्यामुळे त्या तरुण वर्गाला समजतंय की कोण पाणी आपल्याला देते, कोणी खोटे आश्वासन दिले आणि आपण आता काय ठरवलं पाहिजे. आणि आपल्याला आता तुम्ही दौऱ्यात मला वाटतं शिंगुरीपासून आहे, अनेक शेतकऱ्यांच्या भावना तुम्हाला पण जाणवल्या की त्या भावना कशा पद्धतीने आहेत, म्हणजे त्यांच्या मनापासून पोटतिडकीपासून कसे बोलतात. कारण हा दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागामध्ये शेती भरपूर आहे, पण मुरमाड आहे, खडकाळ आहे, त्याला पाणी नाही. त्यामुळे इथला तरुण आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी की बाहेरगावी शहरामध्ये काही लोक इथले मेंढपाळ व्यवसाय करतात, खाली लातूरपर्यंत काळ्या रानापर्यंत जातात, काही तरुण कोण कलरचं काम करण्यासाठी पुण्याला जातो, मुंबईला जातो, कुठं शहराच्या ठिकाणी जी काय काम मिळेल, कोण वडापावचा गाडा टाकतोय, अशी परिस्थिती या इथल्या बावीस गावाच्या शेतकऱ्यांची झाली.
नक्कीच नक्कीच जे आपल्या हक्काचं जे काय तीन टी एम सी वगैरे पाणी आहे, पुढच्या वरच्या राज्यकर्त्याने आपल्या तालुक्याचं हक्काचं पाणी पळवलं आपण म्हणतोय, ते जर पाणी आलं तर परवा खरं तर आपण पदयात्रा रेड्यातून पुढं भामच्या मध्ये आल्यानंतर आम्हाला एक म्हणजे मेंढपाळ करणारे काका भेटले आणि आम्ही सहजच बातचीत त्यांना केली की बाबा काय यात्रा चालली, काय वाटतंय तुम्हाला? ते यात्रे ते मेंढपाळ सुद्धा म्हणले की जानकर साहेबांनी एकदा ठरवलं म्हणल्यानंतर ठीक आहे, आमच्या दोन चार पिढ्याला ते बघायला मिळणार नाही, पण आमच्या येणाऱ्या पिढीला नक्की पाणी मिळणार. एवढं त्या म्हणजे त्या माणसाला कसं काय जानकर साहेबांबद्दल विश्वास वाटला?
खरं तर जानकर साहेब राजकारणात येऊन मला वाटते तीस पस्तीस वर्ष झाले आणि जेव्हापासून ते राजकारणात आले तेव्हापासून त्यांचा खडतर प्रवासच चालू झाला. कारण त्यांनी अनेक गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी, प्रत्येक समाजातील घटकांसाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक आंदोलने केले, रास्ता रोको केले, अनेकांना न्याय मिळवून दिला. हे माळशिरस तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे. म्हणून माळशिरस तालुक्यातल्या जनतेला ठाम विश्वास आहे की या निरा देवधरच्या पाण्यासाठी उत्तमराव जानकर साहेबांनी जो पायी दौरा सुरू केला, शंभर टक्के खात्री आहे आणि शंभर टक्के आत्मविश्वास त्यांचा झाला आहे की आता पाणी आपल्याला मिळणार आहे. का तर या उत्तमराव जानकरांनी अशी भरपूर कामे शेतकऱ्यांची केली, त्याच्यामुळे त्यांचा ठाम विश्वास झालाय. आणि नीरा देवधरचं पाणी तीन टीएमसी हे माळशिरस तालुक्यासाठी ज्यावेळेस धरण बांधलं गेलं त्यावेळेस त्यामध्ये तरतूद आहे तरतूद आहे की माळशिरस तालुक्याला तीन तीन टीएमसी पाण्याची तरतूद केली. त्यामुळे ती माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावांच्या हक्काचं पाणी आहे. त्यामुळे हक्काच्या पाण्यासाठी भांडायला कोणी जरी पुढे आला तर हा शेतकरी वर्ग आता थांबणार नाही. तर त्यांना माहित आहे ही लढाई शेवटची आहे आणि लढाई शेवटची आपल्याला जिंकायची आहे. आणि लढाई जिंकत असताना आपल्या आपल्या बरोबर एक संघर्ष योद्धा उत्तमराव जानकर सारखा खंबीर माणूस आपल्या बरोबर आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी मिळणारच आणि पाणी घेतल्याशिवाय आपण आता थांबायचं नाही, असा या बावीस गावातल्या शेतकरी बांधवांचा मनापासून निर्धार झाला.
नक्कीच खरं तर आम्ही बघतोय आमदार उत्तमराव जानकर यांचं आम्हीही राजकारण समाजकारण गेले अनेक वर्ष बघतोय, परंतु एखादा विषय त्यांनी घेतला का तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे मनात एकदा त्यांनी ठरवलं का ते करतातच आणि त्यांनी ते सत्यात उतरवलंय, ते शिंगोर्णी ते आज फडतरीपर्यंत पोहोचलेले आहे. खरं तर हा प्रवास हा पायाला खरं तर त्यांचं आम्ही सुद्धा प्रत्यक्षात बघितलं की पायाला फोड आलेत, कातडं निघून गेलंय, खरं तर ते लंगत लंगत चालतायत, परंतु ह्या वेदना त्या राज्यकर्त्यांना कळतील का? आणि जरी एवढा मोठा संघर्ष, एवढा मोठा प्रवास करून जर याला जर राज्यकर्त्यांनी किंवा याला कोणी खोडीलपणा केला तर आपण उत्तमराव जानकरचे जानकर साहेबांचे शिलेदार आहात, कार्यकर्ता आहात किंवा ह्या बावीस गावातले शेतकरी आहात, त्या राज्यकर्त्यांना तुम्ही काय काय संदेश द्याल?
आता आमचं मी या राजकारणात म्हणजे मला जेव्हापासून समजतंय, म्हणजे कळतंय तेव्हापासून, जेव्हापासून मला मतदानाचा अधिकार आला तेव्हापासून मी सुद्धा ह्या रा- तालुक्याच्या चळवळीमध्ये, राजकारणामध्ये सक्रिय आहे. आणि तेव्हापासून मी उत्तमराव जानकर साहेबांना बघतो की त्यांची चळवळ, त्यांचा संघर्ष, त्यांचं संघटन आणि तालुक्यामध्ये त्यांनी जे अं, केलेले काम आणि यामुळे अनेक तरुण, अनेक ज्येष्ठ सुद्धा त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतात. कारण त्यांचे कामच अशा पद्धतीने केले आहेत की अन्यायाच्या विरोधात त्यांनी अनेक वेळा अ, उठाव केला की जे सर्वसामान्यातला गरीबातला जर गरीब असला तर त्याच्या विरोधात त्याच्या विरोधात त्या अन्यायाच्या विरोधात त्यांनी उठाव केला. त्यामुळे उत्तमराव जानकर सारख्या हजारो त्यांचे कार्यकर्ते आहेत, मावळे आहेत, ती उत्तमराव जानकरला अ, जिथं जिथं अडचण येईल, जिथे तिथं संकट येतील, त्या संकटाच्या पुढं जाऊन ते छातीवर गोळ्या झाडा सुद्धा माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते तयार आहेत.
नक्कीच. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील. आपल्या नेत्याबद्दल निष्ठा काय असती आणि आपल्या नेत्याला पडत्या काळात, अडच अडचणीच्या काळात आणि संघर्षाच्या काळात साथ कशी द्यायची ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान तालुका अध्यक्ष, एक मुलुक मैदान तोप, राष्ट्रवादीचा आक्रमक चेहरा आणि उत्तमराव जानकर यांचे शिलेदार आहेत. अतिशय आपल्याला आपल्या प्रश्नाला परखडपणे त्यांनी उत्तर दिली आणि त्यांना विश्वास आहे उत्तमराव जानकर यांनी जी एखादी गोष्ट मनात आणली तर ते कर, करतच असतात. आणि या नीरा देवधरच्या पट्ट्यातील बावीस गावच्या शेतकऱ्यांच्या दुःख, वेदना आणि त्यांच्या डोळ्यातलं पाणी आमदार उत्तमराव जानकर यांच्याशिवाय दुसरा कोणी पुसणार हे त्यांनी आता त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे. धन्यवाद. मी Talk eighteen मराठीसह अण्णा भोसले, फडतरी. धन्यवाद.